जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या डिजिटल युगात माहिती आणि अफवा यांच्यातील सीमारेषा अधिकाधिक धूसर होत चालली आहे. सोशल मीडियाच्या वाढत्या प्रभावामुळे कोणतीही माहिती क्षणार्धात लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकते. अशाच एका ताज्या घटनेत केंद्र सरकार महिलांना मोफत वॉशिंग मशीन देणार असल्याची बातमी सोशल मीडियावर वेगाने पसरली. परंतु ही बातमी खरी आहे की केवळ एक निराधार अफवा, याचा सखोल अभ्यास करणे गरजेचे आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. सध्याच्या काळात महिलांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र आणि राज्य सरकारने विविध योजना राबवल्या आहेत. उदाहरणार्थ, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना राज्यात मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. अशा योजनांमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळण्यास मदत होते. परंतु नुकतीच सोशल मीडियावर व्हायरल झालेली मोफत वॉशिंग मशीन योजना यापेक्षा वेगळी आणि अधिक आकर्षक वाटते. या कथित योजनेनुसार केंद्र सरकार राज्यभरातील महिलांना मोफत वॉशिंग मशीन देणार असल्याची माहिती दिली जात आहे. ही बातमी प्रथम एका यूट्यूब चॅनलवर प्रसारित झाली आणि नंतर सोशल मीडियाच्या विविध प्लॅटफॉर्म्सवर वेगाने पसरली. अनेक लोकांनी या बातमीला विश्वास ठेवून त्याचा प्रसार केला, कारण अशा प्रकारची योजना महिलांसाठी खरोखरच वरदान ठरू शकते. वॉशिंग मशीन हे एक असे उपकरण आहे जे आधुनिक जीवनशैलीत अत्यंत महत्त्वाचे ठरेल. विशेषतः कामकाजाची महिलांसाठी वॉशिंग मशीन हे एक वरदानच आहे. कपडे धुण्यासाठी लागणारा वेळ आणि श्रम याची बचत करून ते महिलांना इतर महत्त्वाच्या कामांसाठी वेळ देते. याशिवाय वॉशिंग मशीनमुळे कपडे अधिक स्वच्छ आणि निर्जंतुक होतात, जे आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर आहे. अशा परिस्थितीमध्ये जर सरकार खरोखरच मोफत वॉशिंग मशीन देत असेल तर ते महिलांच्या जीवनमानात मोठी क्रांती घडवून आणू शकते. परंतु दुर्दैवाने ही बातमी केवळ एक अफवा असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. केंद्र सरकारने या संदर्भात स्पष्टीकरण देऊन सांगितले आहे की अशी कोणतीही योजना सध्या अस्तित्वात नाही किंवा भविष्यात राबवण्याचा विचार देखील नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की हा व्हिडिओ पूर्णपणे खोटा आणि दिशाभूल करणारा आहे. अशा प्रकारच्या खोट्या माहितीमुळे नागरिकांची फसवणूक होऊ शकते आणि त्यांच्या मनात चुकीच्या अपेक्षा निर्माण होऊ शकतात. सरकारने नागरिकांना अशा अफवांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. कोणत्याही सरकारी योजनेची माहिती घेताना केवळ अधिकृत स्रोतांवरच विश्वास ठेवावा, असे सरकारने सांगितले आहे. या घटनेवरून अनेक महत्त्वाचे मुद्दे समोर येतात.
प्रथम, सोशल मीडियावरून प्रसारित होणाऱ्या प्रत्येक माहितीवर आंधळेपणाने विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. कोणतीही माहिती शेअर करण्यापूर्वी त्याची सत्यता पडताळून पाहणे आवश्यक आहे. दुसरे, अशा खोट्या बातम्या पसरवणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांविरुद्ध कठोर कारवाई करण्याची गरज आहे. तिसरे म्हणजे नागरिकांमध्ये डिजिटल साक्षरता वाढवण्याची निकड या घटनेतून स्पष्ट होते. याचबरोबर या घटनेने एक महत्त्वाचा प्रश्न देखील उपस्थित केला आहे. अशा प्रकारच्या योजना खरोखरच शक्य आहेत का? भारतासारख्या विकसनशील देशात जिथे अनेक महिला अजूनही दैनंदिन जीवनातील मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत, तिथे मोफत वॉशिंग मशीन देणे किती व्यवहार्य आहे? एका बाजूला अशा योजनांमुळे महिलांच्या जीवनमानात सुधारणा होऊ शकते, तर दुसऱ्या बाजूला त्यासाठी लागणारा प्रचंड खर्च आणि लॉजिस्टिक आव्हाने यांचाही विचार करावा लागेल. तथापि सरकार महिलांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे हे विसरता कामा नये. उदाहरणार्थ, बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना मुलींच्या शिक्षणासाठी आणि सुरक्षिततेसाठी काम करत आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना मोफत एल पी जी कनेक्शन दिले जात आहे, ज्यामुळे महिलांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. प्रधानमंत्री मातृवंदना योजना गर्भवती महिलांना आर्थिक मदत देणे या आणि अशा अनेक योजनांद्वारे सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्नशील आहे. मोफत वॉशिंग मशीनची अफवा जरी खोटी असली तरी त्यातून एक महत्त्वाचा संदेश मिळतो. महिलांच्या दैनंदिन जीवनातील अडचणींकडे लक्ष देण्याची गरज आहे. कपडे धुणे, स्वयंपाक करणे, घर स्वच्छ करणे अशी अनेक कामे अजूनही बहुतांश घरामध्ये महिलांवरच सोपवली जातात. या कामांसाठी लागणारा वेळ आणि श्रम कमी करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल याचा विचार करण्याची वेळ आता आली आहे. शेवटी नागरिकांनी अशा अफवांपासून सावध राहण्याची गरज आहे. कोणत्याही सरकारी योजनेची सविस्तर माहिती मिळवताना अधिकृत वेबसाईट्स किंवा कार्यालयाशी संपर्क साधावा. आपली वैयक्तिक माहिती किंवा बँक तपशील कधीही संशयास्पद वेबसाईट्सवर शेअर करू नये. डिजिटल माध्यमांचा वापर करताना सतर्क राहणे आणि विवेकबुद्धीने वागणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. मोफत वॉशिंग मशीनची ही घटना आपल्या डिजिटल युगातील आव्हानांची जाणीव करून देते. एका बाजूला तंत्रज्ञान आपल्या जीवनात सुधारणा आणत आहे, तर दुसऱ्या बाजूला त्याचा गैरवापर देखील होत आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक नागरिकाने जागरूक राहून माहितीची सत्यता पडताळून पाहणे आणि केवळ विश्वसनीय स्रोतांवर विश्वास ठेवणे अत्यंत महत्त्वाचे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.